डर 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 काळीचा आवाज विचारे, ठण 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 ठणकावून बोलतो विचारे. धग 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 धगती आग विचारे, फड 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 फडकणारा राग विचारे. आवाज जनतेचा, आवाज ठाण्याचा, राजन विचारे. आधार जनतेचा, वाघ हा सेनेचा, राजन विचारे. आवाज जनतेचा, आवाज ठाण्याचा, राजन विचारे. आधार जनतेचा, वाघ हा सेनेचा, राजन विचारे. तुटल्या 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 शिवधनुष्याची पेटवा मशाल रे. शिवसेनेचा मर्द गडी काढेल हा जाळ रे. आनंद दिघेंचा शिष्य तो ठाकरेंचा मावळा.
दिनेश ठाकूर साहेबांचं स्वागत करा.
एक सेकंड.
पण त्यांचं या ठिकाणी शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
महाराष्ट्राची मुलुख मैदान तोफ या ठिकाणी त्यांचं भाषण झालेलं आहे आणि मी आता या ठिकाणी काय बोलणार? आपण LED स्क्रीनवरती बघितलं की नाही, तुमच्या खासदारांनी काय काय कामं केली. आज खऱ्या अर्थाने या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून आपण मला दोनदा भरघोस मताने निवडून दिलं आणि गेल्या 10 वर्षामध्ये या नवी मुंबई शहरामध्ये असेल, ठाणे असेल, मीरा भाईंदर असेल, या ठिकाणी जी काही विकासाची कामं केलेली आहेत ते आपल्यासमोर आपण ठेवलेली आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही बघितलं असेल, एखाद्या खासदाराला आपल्या कारकिर्दीमध्ये काम करणं, त्या ठिकाणी केंद्रामध्ये त्या खात्याकडून ती कामं करून घेणं. मला सांगायला आनंद वाटतो की जे दिघा स्टेशन त्या ठिकाणी झालेलं आहे, जेव्हा
2014 साली देशावर कर्ज होतं 55 लाख कोटी. आज 2024 साली देशावर कर्ज आहे 205 लाख कोटी. कुणाला वाटत असेल माझ्या डोक्यावर कर्ज नाही, मोदी सरकारने करून ठेवलंय 1.5 लाखाचं कर्ज तुमच्या डोक्यावर. म्हणजे 10 वर्षात 150 लाख कोटीचं कर्ज यांनी उचललं, म्हणजे जीएसटीतनं उत्पन्न चौपट झालंय, 150 लाख कोटीचं कर्ज उचललंय. हे पैसे गेले कुठं? शिक्षण मोफत झालं, आरोग्य सुविधा मोफत मिळत आहेत, तुमच्या खात्यावर काय 15 लाख जमा झाले, उद्योग वाढले, कंपन्या नव्या आल्यात, प्रकल्प उभा राहिलेत, मग हे पैसे कुठे जात आहेत? कधीतरी आम्ही शांतपणे या सगळ्या गोष्टीचा विचार करायला हवा. आज परिस्थिती काय आहे? जगणं महाग होत चाललंय इथल्या प्रत्येकाच. कुठला घटक सुखी आहे? परवा एका चौकात एक तरुण उभा राहून मोठमोठ्यानं बोलत होता, हे सरकार बिनकामाचं, या सरकारनं महागाई वाढवली, या सरकारनं बेरोजगारी वाढवली, हे सरकार उपयोगाचं नाही. बघता बघता त्याच्याभोवती गर्दी जमा झाली. तोपर्यंत पोलीस आले. पोलिसांनी त्या तरुणाला उचललं आणि पोलीस स्टेशनला नेलं. पोलीस स्टेशनला नेल्यावर त्या तरुणानं विचारलं, मला इथं का धरून आणलंय? तसं ते इन्स्पेक्टर म्हटले, तू सरकारच्या विरोधात बोलत होतास म्हणून तुला धरून आणलंय. तसं तो तरुण म्हणला, अहो मी आपल्या सरकारच्या नाही, पाकिस्तान सरकारच्या विरोधात बोलत होतो. तसे ते इन्स्पेक्टर म्हटले, तू काय आम्हाला वेडा समजतो का? आम्हाला माहित नाही का कुठलं सरकार बिनकामाचं आहे ते? आम्हाला माहित नाही का कुठलं सरकार उपयोगाचं नाही ते? आम्हाला माहित नाही का कुठल्या सरकारनं बेरोजगारी वाढवली ते? अहो परवा दुसऱ्या टप्प्याचं मतदान झालं. नांदेडच्या बिलोलीच्या रामतीर्थ मतदान केंद्रावर एक तरुण मतदान करायला गेला आणि मतदान करायला गेल्यावर सोबत आणलेल्या कुऱ्हाडीनं त्यानं ईव्हीएम मशीनच फोडून टाकलं. पोलिसांनी पकडलं, का केलंस असं? म्हटलं मी MA झालोय, मला नोकरी नाही आणि मला रोजगार न मिळण्यापाठीमागं हे सरकार आहे म्हणून मी ईव्हीएम फोडलं. इतका विद्वेष, इतका संताप आहे तरुणांमध्ये. पण ईव्हीएम मशीन फोडून आमच्या पोरांना रोजगार मिळणार आहे का? नाही. त्याच ईव्हीएम मशीन मध्ये मशालीचं बटन दाबून राजन विचारेंना विजयी करून जर संसदेत पाठवलं तर आमच्या पोरांना रोजगार मिळेल, हे पहिलं लक्षात असू द्या.
आवाज जनतेचा, आवाज ठाण्याचा, राजन विचारे. आधार जनतेचा, वाघ हा सेनेचा, राजन विचारे.
निवडणुकीमध्ये या ठिकाणी सर्व कार्यकर्ते आणि सर्व काँग्रेस, राष्ट्रवादी, RPI, त्याचबरोबर संभाजी ब्रिगेड, आप पार्टी अशा सर्व महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी मिटिंगा होत आहेत आणि दिवस रात्र मला वाटतं हे सर्व कार्यकर्ते, नेते मंडळी काम करत आहेत. आणि आता हा जो टप्पा चालू आहे हा दुसऱ्या टप्प्यामध्ये येत्या काही दिवसामध्ये पूर्ण होईल आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये परत एकदा हे सुरू होईल. आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंची सुद्धा ठाण्याला जाहीर सभा इकडे होणार आहे. उद्या आम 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 आदमी पार्टीचे संजय सिंग या ठिकाणी ठाण्यामध्ये येत आहेत. अशा पद्धतीने सर्व पक्षाचे नेते आहेत. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, काँग्रेसचे नेते असतील, असे सर्व नेते मंडळी याला उपस्थित राहणार आहेत. आणि आज तुम्ही बघितलं असेल, इंडिया महाविकास आघाडीच्या माध्यमातून जवळजवळ 64च्या वरती त्या ठिकाणी मिटिंगा आतापर्यंत झालेल्या आहेत आणि सर्व ठिकाणी शिस्तबद्ध कार्यक्रम चालू आहे आणि सर्व पक्षाचे कार्यकर्ते दिवस रात्र मेहनत करत आहेत. त्यामुळे विजय हा सोपा आहे आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये तिसऱ्यांदा मला खासदार म्हणून या ठिकाणी ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर येथील नागरिक मला निवडून देतील असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. ठीक आहे, आता ते काय बोलतात मी तुम्हाला तेच सांगतोय. ते काय बोलतात थोडं बोलणं त्याला उत्तर द्यायला मी काय बांधील की नाही, परंतु एकच सांगतोय की आज ज्या पद्धतीने आज पक्ष चोरणं, पक्षाचं चिन्ह चोरणं, नेते चोरणं अशा पद्धतीने हे जे काय चालू आहे, हा महाराष्ट्र एक सुसंस्कृत हे आहे आणि या ठिकाणी आज या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने गेल्या 2 ते 2.5 वर्षामध्ये खास करून या मिंदे गटाच्या माध्यमातून आमच्या कार्यकर्त्यांवरती खोट्या केसेस टाकल्या जात आहेत आणि तुम्ही इकडे या आणि आमच्या वॉशिंग मशीनमधून आम्ही तुम्हाला हे करतो आणि अशा सर्व भ्रष्टाचारी लोकांना त्या ठिकाणी त्यांनी घेतलेलं आहे पक्षामध्ये. आज इक्बाल मिर्ची सारख्या ज्या ह्याच्यामध्ये आरोप असणाऱ्या माणसाला सुद्धा त्या ठिकाणी घेतलेलं आहे. म्हणजे आज जे काय चाललंय ना ही जनता बघते आणि जनता 20 तारखेला दाखवेल आणि 4 तारखेला तुम्हाला त्याचा रिझल्ट बाहेर येईल. मला वाटतं मतदारांपुढे हे म्हणण्यापेक्षा प्रत्येक पक्षाला त्यांच्या पक्षाची ध्येय धोरणं राबवण्याचा हक्क आहे आणि ते मला वाटतं ते निभवतात, एवढाच विषय. मला वाटतं ते काय बोलतात त्याला उत्तर देणं मी बंधनकारक नाही, परंतु एकच सांगतो, आता तुम्ही बघितलं असेल नवी मुंबईमध्ये किती सभा झाल्या, उद्धव साहेबांची सभा रेकॉर्ड ब्रेक झाली, सर्व सभा आता आज इथलीच म्हणा ना, आज मैदानामध्ये मुंगी शिरायला जागा नव्हती. त्यामुळे ते काय बोलतात हे महत्त्वाच्या पेक्षा तुम्ही 4 तारखेला काय होईल ते बघा.
घोडा मैदान जवळ आहे आणि नक्की तुम्हाला दिसेल.
आज ठाणे लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार सन्मान्य राजनजी विचारे यांच्या प्रचारार्थ इथं सभा झाली. आपण सगळे साक्षीदार आहात. जनमानसांचा प्रचंड उत्साह आणि प्रचंड प्रतिसाद हे सांगतोय की सन्मान्य राजनजी विचारे या लोकसभेला पुन्हा एकदा हॅट्रिक करतील आणि ठाणेकरांच्या सेवेसाठी खासदार म्हणून निश्चितपणे पुन्हा रुजू होतील. खरं तर गेली 10 वर्ष त्यांनी जे इथं काम करून ठेवलंय, रस्त्यापासून रेल्वे स्टेशन पर्यंत, पाण्यापासून ते अगदी उद्योगांपर्यंत आणि पोरांपासून थोरांपर्यंत, अगदी मग ते आरोग्य सुविधा असेल किंवा क्रीडा संकुल असेल, या सगळ्याची जाणीव इथल्या सर्वसामान्य माणसाला आहे. आणि खरं तर विकास कामांच्या बळावरच राजनजी विचारे निश्चितपणे हॅट्रिक करतील.
सर, तुम्ही महाराष्ट्र
चांगल्या पद्धतीचं यश मिळताना दिसत आहे. ही निवडणूक आता जनतेनंच हातात घेतलेली आहे, त्यामुळे निश्चितपणे तुम्हाला बदल दिसेल आणि 35च्या पुढं महाविकास आघाडी निश्चित या जागांवर विजयी होईल.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.